नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे साडेसात वाजलेत बघा. तर आई सकाळी पहाटे लवकर उठूनच ना इथलं झाडझोड करून वगैरे दुकानकडे गेली. तिथलं पण झाडझोड, देवपूजा, कॉन्टर वगैरे पुसायचं असतं, तराजू वगैरे पुसायचं, तिथलं पण बरंच अशी कामं असतात. तिथं दोन मांजरं आहेत, तिथं पण त्यांना खायला वगैरे सकाळी न्यावं लागतंय. मग अण्णा घरी येतात आंघोळीसाठी. दिवसभर त्यांचं असं आळीपाळी आळीपाळी चालू असते. तर साडेसात वाजल्यात, माझी पण आंघोळ वगैरे आवरले. तसं पण इथं आल्यापासून जसं आले गावात मी लवकर माझी आंघोळ आवरायची ना, तसंच लवकर आंघोळ वगैरे आवरून घेते. तर घर एकदम रिकामं रिकामं कालच्यापासून. रात्री तर काय सांगू तुम्हाला, इतकं आम्हाला चौघाला, नंतर भाऊ आला, परत अण्णा जेवायला आले, इतकं मोकळं वाटत होतं ना, अक्षरशः मला रात्रभर झोपच आली नाही. कारण की झोपायला मी, ताई, परी तिघच होतो. म्हणजे पाच सहा दिवस ना लांब लचक दोन चटया टाकून झोपायचं, दंगा मस्ती कालवा आणि ना सगळ्या बहिणी वगैरे आम्ही गप्पा मारायला असायचो. तर कसं म्हणजे रात्र जायची वेळ जायची हे पण कळत नव्हतं. थोडं एक रात्र मला काल तर जडच गेली. म्हणलं चला आता आवरले, ताई घरी येईपर्यंत म्हटलं चला देवपूजा वगैरे आवरून घ्यावं, मला पण थोडंसं करमेल. आणि परी पण गेली आंघोळीला वरती. परीला आज मामा तिला सिटीत नेणार आहे, तर तिला ना सँडल घ्यायचंय म्हणे, कसलं घ्यायचंय का माहिती, तिच्याच पसंतीचं घ्यायचं म्हटल्यानंतर दहा वाजता ते जाणार आहे भाऊबरोबर. भाऊ पण निवांत झोपलाय आपलं. तर कसं एकदम त्याला जर भाडं वगैरे जर आलं <laughs> पटकन तो काय करतो, शाळा सुट्टी आहे ना, शाळा सुट्टी आहे म्हणून बसून वगैरे काही राहत नाही, आपलं जोडधंदा काहीतरी स्वतः करत असतो तो. म्हटलं आता चला ताजं पाणी आणा, सकाळ सकाळी बोर चालू केले होते, तर पाणी म्हणलं ताजं घेतलं देवपूजेला आणि देवपूजा करून घ्यावी. इतकंच की आले गावात देवपूजा मी बसून करते. इथं पण ताई बसूनच करत असणार आहे, कारण की तिला पण गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे, पण मी उभारूनच करणार आहे. तर सगळी देव हार वगैरे सगळं आधी काढून घेते आणि मग देव स्वच्छ घासून वगैरे आंघोळ घालून घेते. तर पण घासायला घ्यायचं आहे. इथं मात्र मी मोकळं धान्य ठेवते. आईनं मात्र हे बघा असे पाकिटं करून ठेवले, जेणेकरून धान्य खराब होऊ नये यासाठी आईनं असं हे पाकिटच करून ठेवले. जसं की ह्या पाकिटात तांदूळ आहे, तर ह्या पाकिटात मटकी आहे. आणि माझ्या उतरंडीचे आहेत वाटा आणि उतरंडीचे आकार वेगळे आहेत, आईचे उतरंडीचे आकार वेगळे आहेत. तर उतरंडी पण सगळे घासून घेणार आहे मी आणि आकार पण खूप मोठे आहेत. तर हे आकार पण खूप मोठे आहेत उतरंडीचे.
बघा, तर माझी देवपूजा झाली. तर बरोबर मला तासभर गेलं. तर सगळ्या उतरंडे वगैरे घासले आणि परीने ना स्वच्छ देव पुसून घेतले. तर आणि गुलाबाचे फुलं पण आणली लागलीच आणि लिलीची सुद्धा आणली. म्हटलं चला उमलले छान फुलं. तर अशी सुंदर मस्त देवपूजा केली मी आज माझ्या माहेरी. मस्त झाली देवपूजा आणि अगदी प्रसन्न वाटते. चला तर मला आता ना तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. आता मी अण्णा देऊन येत्या. अजून पडले का? आईने सगळे कपडे धुवून टाकले. आईनं बघा दुकानातलं काहीतरी साहित्य आणले आणि कणिक मळून घेतले. परीने चहा केला होता. तरी सगळे आता भांडी थोडीशी मोकळी करून घेते. स्वयंपाक तर काय आणखीन बनवला नाही. तर नाश्ता म्हणजे अण्णांना बघा आपल्या फराळीचं खूप आवडतो. जे काय दिवाळीत फराळ बनवले ते फराळ अण्णांना आवडतं. तर सगळ्यांचे लाडू चिवडा म्हणजे आपल्या लेकींचे वगैरे, तर ते सगळे लाडू चिवडा मग अण्णा अगदी आवडीनं खातात. तेच घेऊन घ्यायचं आहे. तर चला तर ताईला द्यायला होते आणि मीच देऊन येते पटकन. मग बरं झालं आज परू खुश आहे, मामा नेतो म्हणला आज.
मग साडे खाल्लं का?
हम्म घेऊन जा एका साईडनं जा. दुकानात बसणार आहे का? बस तिथंच मग. हां जा. बरं झालं करमतंय. एकटाच आहे का? <laughs> लुडबुडू लुडबुडू करायला लागले. तू खा, तुला आवडत असेल तर. मला तर नको आहे फराळीचं.
यात लाडू आहेत उगाच खेळा बाबा हे वरचा.
काय एका ठेव सगळं आता.
हम्म लागेल ते एका एक डबा घ्यायचं.
हा ठेव. तोच तर मी भाज्या काढते. वांगे कुठे ठेवले? नको बाई, तुला सगळं सामान काढून देते.
खाली आमटी करायचं, ठेवायचं.
हा कर, चपात लाटून दे तुला. त्यात लसूण खोबरे
हे सगळं चिवडा संपल्याचे ते चिवडा काढा.
काढू नका बाई, खावा, आवडते तुम्हाला फराळीचं. <laughs> नाच तर काय करत नाही. काय म्हणले? भात काढ म्हणले का मला? कशात ठेवले ताई? कणी काय बरं दोन चार चपात्याचं वरण पण आहे.
वर वर फ्रीजरमध्ये फ्रीजरमध्ये
वर ठेवलीस काय?
फ्रीजरमध्ये हा. ते कोल्हापूर वयसला
हा हाच काय राजमा हे हाय, भिजू घाल घाल.
झालं.
उद्या करले ते का संध्या करले ते राजमा? उद्या संध्याकाळी भिजू घाल, उद्या करले ते
लय सगळं करता नाही.
आहे ना, भिजत घाल. काय देऊ तुला?
हे किती बरं.
एकातच ठेव बाई, एवढं घ्यायला किती डबे काढायचे खाली. चपात लाटू तोच तर
ए नको ना, त्याला गरम चपाती आवडते, ताटात तयार ताटात द्यायचं, भाजी पण ठेवायचं.
भावला बाय. हा करण्यासाठी ना आईनं असं हे छान मिरच्या भाजले. मिरच्या व्यवस्थित भाजल्या काय अजिबात जास्त तिखट आणि कच्चापणा होत नाही. टाक तुझ्या पद्धतीनं बघू.
आपण दाखवा मग माहिती
हातोटी बदलले की चव बदलते का?
मग.
हा तिथं आहे. आणि इथं लसूण खोबरं आल्याच्या पेस्टमध्ये ना पुदिना असतो नेहमी. तर वहिनीने काल जाताना लसूण खोबरं शेंगदाण्याचं कूट सगळंच बनवून गेले, त्या आईला अवघड होते म्हणून. आणि लसूण खोबरं ते पेपर काय शेतवडा पडतंय म्हणून लाय केले काय?
हम्म.
टमाटर
भोपळा करायचा.
भोपळा करणार आहे.
हम्म. ते चांगलं वाफ लागतं.
हिरवे वांगे असते ते. हा
हे कलर येण्यासाठी
अंबारी घरचं बेडगी मिरचीचं. प्रत्येकाच्या घरच्या मसाल्यानुसार पण टेस्ट वाढते बरं. पद्धत वेगळी असते प्रत्येकाची.
धने पावडर, हे गरम पाणी
गरम पाणी बस एवढंच रस्ता
शिजू जरा हे.
भात झाला काय? दोन मिनिटं ठेवते ह्याला. मीठ जबरदस्त कट धुतलेले वांगे.
थोडा अगोदर वापरून घ्यायचं का टमाटर कच्चा घातलाय बस.
है ना? हम्म बस झालं बाबा. कोण कोण शेंगदाण्याचं कूट वापरतच नाही.
थोडं वापरायचं, सगळे वापरते कुठं.
ह्यांना आईंना पातळ भाजी आवडतच नाही. तिथे काय समोर समोर समोर
मोठं आहे,
मोठं छोटं वेगळं आहे का?
मोकळ्या भाजी सगळं बारका. मला पण लय कूट लागत नाही.
आहे ना?
गुळमट लागते भाजी मला. अण्णाला भावाला तर पातळच पाहिजे.
आहे ना? बास मग मस्त आमटी झाली. भोपळ्याची करा आता तुम्ही वापरून. हा हेच केलं लसूण खोबरं तिखट मीठ मोठं कूट.
मोठं नाही, बारीक भोपळ्याला हा मोठा.
हां हां
गरम पाणी
पाणी चिरून देऊ भोपळा तुला?
चिरते मी, ते हे कर भात वर ठेवा.
हां भात काढू का? पकड दे. हे बंद कर गॅस मग. झालाय भात. अर्ध झाकते बघ.
अर्धा झाला.
हां ह्यात दे, फिरवून घेते मी. लसूण पण देते.
त्यात लसूण हे वाटत ते
खायलाच मीठ थोडं.
लसूण जास्त
हा लायटर बाय कुठं ठेवली तू?
लाईट कुठे नाही राहत नाही का?
बरं घे. कसं आहे? दोन दिवस होत आहे का?
हम्म, कसं आहे
परत रुटीन लागतंय ना? हां
नाही जेवली की आता.
हा ते पोळी गळा छान खाऊन तर बघ.
हा ना, गरम गरम.
नको, पोट भरलंय.
तर ना आई मी गरम गरम चपाती आणि पुरणपोळ्या बनवल्या. तर भाऊ गरम गरम जेवला, परी जेवली. परी कशी लागली मम्मीची भोपळ्याची भाजी?
खूप छान.
इतकी छान झाली ना आईची भोपळ्याची भाजी. हा एकदम मस्त.
आणि
जास्त काय टाइम झाला नाही, सकाळचे साडेनऊ वाजले. म्हणलं आता गरम गरम पुरणपोळी आणि भरपूर असं तूप. काय तुला आवडतंय?
नाही, पोट भरलंय ग.
बरं मी खाऊ मग.
<laughs>
घे.
हा.
खोबऱ्याचं तेल केस गळती करून तुरटे घाला.
तुरटे
हम्म.
बाई थोडं करून बघा दे.
हो, तुरटे मेथ्या.
हा, अजून
झालं.
काम झालंय निवांत बस म्हटलं काय नाही आईचं आमच्या काय चालू असतंय. खोबऱ्याचं तेल त्याच्यामध्ये उकळवायचं.
तुरटे
तुरटीचं प्रमाण काय जास्त कमी?
अंदाज पण
अगं बाई
हे ते ना तेलात घालून हलवायचं.
आहे ना
मेथ्या थोड्या घालायचं अजून.
मेथ्या. तुरटी कमीच घे म्हणाल तुला ग.
कमीच आहे.
नाही ह्याच्यापेक्षा कमी घे.
आता हे लावते तिथं पण असं बारीक होत नाही मला.
हम्म
उगाच तेलात ते करून लावते हातात. आता येळ घ्यायचं म्हणलं करावं.
हम्म खलबत्ता चांगला आहे बघ.
त्याने का लावत नाही, मीच घेते लावायला.
आता अण्णा कशाला लाव?
त्याने ना ग हिथं
हा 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 तुला लय आवड बाई पहिल्यापासून केस वाढवायचं, इतकं ट्रिक करते आमची आई. वर सांगेल ते सगळं करते. त्यातलं निम्मच घाल.
नाही काय होत नाही. लावून भेटते केस अजिबात गळणार नाही आता.
बघितलं का?
हम्म.
बघू तू परफेक्ट ट्राय कर मग बघू बाई. मेथी किती एक दहा बारा दाणं.
हम्म. तांडून घालते ते.
जा दे विरघळल की, विरघळल की.
हा. तिथं तर वेगळं होतं मी आता माहिती थंड त्याला ते गरम त्याला कोणाला करतात.
थंड तेलात घालायचं का?
गरम तेलात घालायचं म्हणजे त्याला मग कोमट करायचं गरम ते म्हणले.
होय का?
करायला काय दुकानात सगळ्या करायला काय काय.
होय भीती वाटते का?
कसे गळतील म्हणा.
हम्म मेथी आणली.
हम्म. हा तयार. छोट्या चमच्या घेतलं.
जरा परू गेल्या करमन झालंय मला.
येते येते की परत.
हम्म तिला सर्दीवरचं पण औषध आण म्हणले येताना.
येते.
तिच्याच आवडीचं घ्यायचं म्हणते. सँडल कशी आणते बघू आता.
उद्या नेला त्यांना मी.
होय की
हा. मेथ्या पहिल्यापासून सांगते ते.
मेथी होय ना.
हम्म. ते पण.
उकळा लागलं बाई, तुरटी घातलं.
उगं मग काय आदिवासी कसलं कसलं वाशी निघाले मग तेल महाग लई.
हम्म.
घरातलं काय उपाय करायचं उगा आपण.
होय ना.
बाई आदिवासी राहते मग.
बर.
दाट जाते का केस त्याचे.
हम्म. महाग पण लई येतील ते.
हम्म, त्यांना का महाग.
मेथ्या झालं का एवढंच?
हम्म.
तुझे केस वाढल्यावर मग मी करते, <laughs> त्याशिवाय करत नाही.
वाढू ना ते नाका गळून येतात म्हणते वाढ काय करा.
आ गळून ये गळत्यात केस.
लई जाते ना.
तू आधीपासून असंच म्हणते, खरं केस तर गळ्यात काही दिसलं नाही.
अगोदर किती भरणे भरले आहे तुझा. चल दुकानात आहे.
होय.
भरणे भरले.
उकळा लागलं की बाई खळखळ सगळं सामान घातल्यावर.
तिथं थंड पाहिजे, थंड तेलात केलं का नाही गळत नाही तुरटी.
हा.
तसंच ते खाली हाय ते बी ह्यात घालून तेल मला थोडं हाय ते.
हाय ना. केले आधी वय.
उगं ते दुकानात हे केले असं घसरलं ना.
असंच.
हम्म मग ते काय तुरटी गेलं ना तिथं खाली बसले.
हम्म.
हे आता बघ, हे पांढरे पण तेल झालं ते तुरटीला.
मिक्स कर. त्या तुरटीनं तेल उलट स्वच्छ होईल, पाणी स्वच्छ होते तसं.
मग
आता बघ त्याचा कलर पांढरा शिपट होईल असं वाटायला बघ.
तिथं काळा बोल झालं तेल आज.
ते कच्च घातली ना तो, असं कुठे हे घातलेस त्याला.
हा, हे घालवा त्याचा.
बंद उकाळ.
कोमट करा म्हणजे मोकळे आणि
स्वच्छ झाले तेल.
त्यातलं उलट घाण झालं मग तेल काय सांगते असं ओ फरशी केलेलं आहे.
स्वच्छ तुरटी म्हणले कशाला.
कांदर घालू का?
ए बाई बा गेले होते तर येताना छान ऍपल आणले सगळ्यांसाठी. तर चोकोबर आणलाय. चल माझं हॉलमध्ये हॉलमध्येच बसून खाऊ. मम्मू गेले दुकानकडे.
दिलं.
सेम टू सेम मॅचेस की ग.
स्वातीची स्वातीची पण साडी त्यांची तर माझी पण ते.
हम्म. हा ना? हम्म. टिकता टिकता.
हम्म.
स्वातीची अशी, माझे असे छान दिसते.
हम्म. होय ना. असं नाही मला साहेब भेटल्या.
जरा बदल आहे आमच्या दोघींच्या.
असू दे बाई, एवढं दोन तास काय केलं ग? कधी दहा वाजता का पावणे दहाला गेलेले, एकला आले तर.
अगं बाबांचं काम काम होतं ना बँकेत, तिथे एक तास गेला बँकेत.
हा हा. हम्म.
अजून दुकानचं साहित्य घ्यायचं होतं, पाच पाच मिनिटाला थांबायला लागलं.
हम्म. बोर झालं का तुला? नाही ना? कम्फर्टेबल वाटते ना चालताना?
हा.
ओके बाई, बरं झालं. गावाला जातानाच आता वापर काय, डायरेक्ट गावाला जाताना. हा. <laughs> ऍपल कापून खाते, खा की मग धुवून स्वच्छ. हा नको. दुपारच्या ना चार वाजले आणि फ्रेश झाले, थोडं खाल्लं. पोरं गेल्यापासून का अजिबात वर आले नाही, मी पण आले नाही आणि परी पण आले नाही. तर म्हटलं पोरं गेल्या गेल्या कशाला झाडायला. आणि दिवाळीची सुट्टी मामाच्या गावाला आलं म्हटलं की नाही, सगळीकडे घाण कचरा तर होणारच आहे. तर हे बघा सगळीकडे ना इतके घाण झाले. आणि त्यात काल काय झालं माहिती का, पाऊस पडला. पाऊस पडल्यामुळं ह्याला असं पेंट केलेलं ना, त्यामुळे लवकर हे सुकतच नाही, अजिबात सुकत नाही. म्हणलं आता परीला एकटी करमना.
काय तर लावलंय खाली.
हा परी म्हणले आई मला एकटीला करमना, वर चल, कारण की ती वरती सायकल पण खेळ आणि झोका पण खेळ. आणि म्हटलं तसंच माझी पण साफसफाई होईल म्हटलं. तर खोली पण झाडायची होती, तर आणि पूर्ण टेरेस पण झाडायचं होईल म्हटलं. तर हे बघ किती घाण झालंय. तर आधी गच्ची झाडू पाहिजे का परी, आणि आभाळ आलंय, पाऊस बिऊस आला तर ते पण आणखीन फिसकटून जाईल.
हा.
हे बघ कचरा, इतकं कचरा झालाय ना वरती, खूपच कचरा. तर का नाही सगळी गच्ची आणि दोन्ही पण झाडून झालं. आता बघ किती क्लिअर छान दिसतो, अगदी मस्त क्लिअर एकदम छान दिसायला लागले आपली गच्ची. तेव्हा इतकी कचरा कागद होते ना, ही पोरं खेळलेली सगळी, बरोबर बोर होते अगदी. आणि लागलेच रूम पण क्लीन केली. तर रूम पण अगदी क्लीन क्लीन केली, सगळीकडं खेळणी कागद बिगद चिट्ट्या बिट्ट्या खेळ, इतकी म्हणजे घाण होती. सगळं क्लीन जिथल्या तिथं सगळं काढून ठेवलं. आणि आमच्या श्रद्धूबाईचं पण खेळणी दाखवते, सगळे एका ना बॅगमध्ये भरून ठेवले असं इथे इथे. तर म्हटलं चला, तर सगळ्यांना जिना क्लीन करायचं आहे मला एवढा. लावकडे ते गिरिलची पण लावशील का? आम्ही डबडं घेऊ जिना परे हे पुढे घेऊन चल, मी जिना झाडं झाडत येणार आहे रे.
चल ना.
चला लॉक नको लावू. नात मळली, एक तास अभ्यास केली गणिताचा. हा अपूर्णांकच तेवढं राहिले नाही का?
हा.
बाबा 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 परी आजीला मदत केले, छान घट्ट मोठं असं कणिक मळले, लाटणार पण आहे.
आता लाटणार पण आहे, लाटणार पण आहे.
आणि मी करायचा.
हा, चॅनलवरती कोण नवीन आहेत का त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा. लाईक विसरू नका. बाय.